घरला पोहोचल्या पोहोचल्या तिनं त्याला लगेच ब्लॉक केला. अहो, घरला पोहोचल्या पोहोचल्या तिनं त्याला लगेच ब्लॉक केला. एका मिनिटात 440चा शॉक दिला. काय म्हणता मंडळी, खरंय का नाही? प्रेमात भेटतो का नाही 440चा शॉक? बरं, तो शॉक देणारा कोण असतं बरं? खरंय की ह्याच पोरीनी मान्य केलंय की पोरगी शॉक देते. ते कसं मान्य केलंय ऐकायचंय का? मग ऐकूयात की ही कविता. कविता इंस्टाग्रामचं जग, कवयित्री LakshmiHule. इंस्टाग्रामचं जग लई झाक वाटतं, इंस्टाग्रामचं जग लईच झाक वाटतं. रोज पोरीला नवं पोरग भेटतं. पोरग बी येड पोरीच्याच मागं झुरतं, पोरग बी येड पोरीच्याच मागं झुरतं. काम धंदा सगळं सोडून पोरीच्याच मागं पळतं. मग काय, मग सुरू होती की चॅटिंग. मग पोरगी कशी म्हणतीये, जानू चल ना करायला शॉपिंग. लाडाचं पिल्लू आहे की हो त्याचं ती. मग आडेवेडे कशाला, शॉपिंगला गेल्यावर कळतंय की कसा फटका बसतोय ते खिशाला. शॉपिंग झाल्यावर काय म्हणते पोरगी, भूक लागली रे पोटाला, सोना पिझ्झा भरव ना मला. काय म्हणते ऐका बरं का, भूक लागली रे पोटाला, पिझ्झा भरव ना मला. मग काय, आता पैसा कुठला त्याच्याकडं, मागितला की त्यांनी मित्राला. बर, खाऊन झाल्यावर काय म्हणते, चल ना थिएटरला. खाऊन झाल्यावर म्हणतीये चल ना थिएटरला. ऐकून त्या पोराला घामच आला की हो त्याच्या डोक्याला. पण शेवटी कसं, औरत का चक्कर आहे भाई, म्हणून कॉल लगेच दुसऱ्या मित्राला. म्हणतो कसा, थोडे पैसे पाठवतो का रे जरा जीपेला. शॉपिंग झाली, खाऊन झालं, पिक्चर सुद्धा झाला. शॉपिंग झाली, खाऊन झालं, पिक्चर सुद्धा झाला. आता लाडानी कशी म्हणतीये, चल ना सोडवायला घरला. असं म्हणल्यावर पोरांनी उरला सुरला पैसा अख्खा पेट्रोलला उडवला. पण घरला पोहोचल्या पोहोचल्या लगेच तिनं त्याला ब्लॉक केला. आणि काय, एका मिनिटात 440चा शॉक दिला. पोरीच्या जाळ्यात पोरगा खतरनाक फसला. पोरीच्या जाळ्यात पोरगा खतरनाक फसला. अहो, इश्काचा विंचू ह्याला चांगलाच डसला. गोड गोड बोलून तिनं चांगलीच त्याची जिरवली. अहो, गोड गोड बोलून तिनं चांगलीच त्याची जिरवली. ही प्रेमाची कहाणी सुरू होण्याआधीच तिने संपवली. नको तो पोरीचा नाद. आता काय म्हणतोय पोरगा बघा बरं का, आता त्याला जाग आली. नको तो पोरीचा नाद, झालोय की मग आता बरबाद. आयुष्यात खरं सांगतो, आता एका पोरीची छबी सुद्धा नाही आठवायची. आई शपथ सांगतो, आता आयुष्यात एक बी पोरगी नाही पटवायची. आई शपथ सांगतो, जिंदगीत एक पोरगी बी नाही आता पटवायची.
काय म्हणता मंडळी, कसा वाटला हा मॅटर? कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उमलत्या कळ्या आता सर्वांसाठी खुलं आहे, त्यामुळेच तुमच्या जरी तुम्हाला कविता ऐकायच्या असतील तर umalatyakallya@gmail.com, अरे म्हणजेच काय तर UmalatyaKalya@gmail.com या मेल आयडीवर तुमची कविता नक्की मेल करा. आणि हो, आपला उमलत्या कळ्या काव्यसंग्रह विक्रीसाठी सुद्धा उपलब्ध आहे, तर स्क्रीनवर दिलेल्या आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मेल आयडीवर आणि मोबाईल क्रमांकावर संपर्क करून उमलत्या कळ्या काव्यसंग्रह विकत घ्यायला अजिबात विसरू नका.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी उमलत्या कळ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.